पावसाला सुद्धा थांबवण्याची रसिकता असणाऱ्या मंगळवेढेकरांना नमस्कार. माझी कविता तुमच्या समोर. प्रशांतदादांनी जो धागा मांडलाय तोच पुढे सुरू ठेवते. अर्थात कवितेचं शीर्षक धागा. तुझ्या मन गटावर दादा बांधला मी धागा, तुझ्या मन गटावर दादा बांधला मी धागा, ठेव काळजात तुझ्या मला थोडी तरी जागा, ठेव काळजात तुझ्या मला थोडी तरी जागा, तुझा फुलू दे संसार वेल जाओ मांडवाला, तुझा फुलू दे संसार वेल जाओ मांडवाला, शिनलेला माझा जीव येतो तुझ्या विसाव्याला, शिनलेला माझा जीव येतो तुझ्या विसाव्याला, तुझी काकरी नको रे तुझा बांधही नको रे, तुझी काकरी नको रे तुझा बांधही नको रे, तुझ्या भरल्या घरात मला कोपरा असू दे, तुझ्या भरल्या घरात मला कोपरा असू दे, माझ्या जीवाचा धगाटा आयुष्याचा रे उन्हाळा, माझ्या जीवाचा धगाटा आयुष्याचा रे उन्हाळा, आता कुठं उतरला माझ्या घरी पावसाळा, आता कुठं उतरला माझ्या घरी पावसाळा, बाप कष्टला झुंजला माय मातीमय झाली, बाप कष्टला झुंजला माय मातीमय झाली, तापलेल्या आयुष्याला आता घट्ट साय आली, तापलेल्या आयुष्याला आता घट्ट साय आली, तुझ्या माझ्या भवताली आहे नात्यांचे रिंगण, तुझ्या माझ्या भवताली आहे नात्यांचे रिंगण, नाही तुटायाचे असे वेड्या मायेचे बंधन, नाही तुटायाचे असे वेड्या मायेचे बंधन. धन्यवाद.
वा वा.